श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपला बुधग्रह जर कमकुवत जर असेल तर आपल्याला आर्थिक जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉ प्रॉब्लेम उद्भवतात. त्याचप्रमाणे आर्थिक चणचण भासते, आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे आजार पण येतात, जे अपघात संकट उद्भवतात, अग अगदी कळत न कळत आपल्याला काय झालं हेही समजत नाही, विचार करायलाही अवसर भेटत नाही, असे काही प्रसंग उद्भवतात. तर हे कशामुळे उद्भवतात? तर आपला बुध ग्रह जो आहे हा कमकुवत जर असेल तर त्यामुळे आपल्यावरती अचानकपणे अशी संकट उद्भवतात. आणि जर आपला बुध ग्रह जर स्ट्रॉंग जर असेल तर आपल्या जीवनामध्ये सर्वच बुद्धीचीही कमतरता भासत नाही. आपण जे काही निर्णय घेतो ते एकदम स्ट्रॉंग घेतो, आपले निर्णय कधीही फसत नाही. आपला जो काही उद्योगधंदा असेल तोही खूप छान प्रकारे चालतो. नोकरी जरी असेल तर नोकरीमध्येही कसलीही कमतरता भासत नाही, प्रमोशन वगैरे खूप छान प्रकारे होतात. कारण आपला बुधग्रह हा सर्वात महत्त्वाचा आहे. बुधग्रह हा बुद्धीचा कारक आहे असं मानलं जातं, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि बुद्धीचा कारक असणारा बुधग्रह ज्याचा स्ट्रॉंग, त्याच्या आयुष्यामध्ये कसलीही कमतरता भासत नाही. कारण असं म्हटलं जातं, पहा, ज्याचा बुधग्रह कमकुवत आहे त्याची बुद्धी गंजल्यासारखी होते. अगदी तो जो माणूस आहे किंवा ती जी व्यक्ती आहे ती एकदम गंज लागल्यासारखी होते, म्हणजे निस्तेज होते किंवा को त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती शक्तीही राहत नाही. आपण म्हणतो ना, निष्कामी माणूस, निष्कामी व्य व्यक्तिमत्व एखाद्या व्यक्तीचं होतं, ते कशामुळं होतं? तर त्या व्यक्तीचा जो ग्रहांमधील ग्रह आहे बुधग्रह, हा ग्रह जर कमकुवत झाला, त्याचं जर बुधग्रहाचं जर प्राबल्य प्राबल्य जे आहे ते कमी जर झालं तर तो व्यक्ती हा कमकुवत होतो. तो डिसिजन घेण्याच्याही लायबल राहत नाही किंवा काय डिसिजन घ्यायचा, कुठं काय बोलायचं हेही त्या व्यक्तीला समजत नाही. तर हाच बुधग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असो, ती समस्या चुटकीसरशी जर तुम्हाला सोडवायची असेल तर हा उपाय निश्चित सर्वांनी करा. असं म्ह म्हटलं जातं की ज्याचा ज्याचे ग्रह कमकुवत आहेत त्यांनी तो उपाय करावेच, पण ज्याचे ग्रह कमकुवत आहेत स सॉरी ज्याचे ग्रह स्ट्रॉंग आहेत त्यांनीसुद्धा हे उपाय करावे. उपाय यासाठी करावेत की आपले जे ग्रह स्ट्रॉंग आहेत ते स्ट्रॉंगच राहावेत आणि ज्यांचे कमकुवत आहेत त्यांचे अधिक स्ट्रॉंग व्हावे यासाठी उपाय करायचे असतात. निश्चित ज्या वेळेस उपाय करतो, सेवा करतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगते की सेवा उपाय करताना आपल्याला जे कर्म आहे, जे कार्य आपण करत आहोत त्याचं जे स्पीड आहे हे चौपट वाढवायचं आहे, कर्म करत राहायचे आहे. कर्म जर करत राहिलं आणि नशिबाची जर साथ हवी असेल तरच हे उपाय केलेले हे सफल ठरतात. पण जर कर्म करताना जर किंतु परंतु मनामध्ये आलं किंवा जर निगेटिव्हिटी जर तुमच्या मनामध्ये असेल की बाबा रे खरंच हे असं केल्याने असं होईल, तर तुमची एकही इच्छा पूर्ण होणार नाही. किती उपाय करा, किती पारायणे करा, कितीही देवदेव करा, काहीच त्याचं फळ भे भेटणार नाही का तर तुमच्या मनामध्ये कुठंतरी किंतु परंतु आलं. म्हणून सांगते, कोणताही उपाय करताना मनापासून करा, अगदी मनोभावे करा, किंतु परंतु मनामध्ये आणू आणू नका. तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, साहित्य काय लागणार आहे सर्वात प्रथम सांगते. तर ह्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरवे जे मूग आहेत त्या हिरव्या मुगाची डाळ लागणार आहे. हिरव्या मुगाची सालीसकट जी डाळ आहे ती लागणार आहे. पहा, हिरवे मूग तुम्ही मिक्सरला जरी लावले आणि एक थोडंसं बटन फिरून काही सेकंदात बंद केला आणि त्याची भरडा जरी निघाला तरीही चालेल, भरडाही चालेल, पण तो भरडा मोठा असावा, त्याचं एकदम पीठ करायचं नाही, त्याचे दोन दोन तीन तीन तुकडे व्हावे मुगाचे, एवढे इतपत आपल्याला ते बारीक करायचं आहे, म्हणजे त्याची भरड काढायची आहे. तर काय करायचं आहे ह्या याचं उपाय कधी करायचा हे सांगते. तर हा जो उपाय आहे हा तुम्ही कधीही करू शकता. उपायाला कोणत्याही दिवसाचं असं हे नाही आहे, बंधन नाही आहे की ह्याच दिवशी करा त्याच दिवशी करा, नाही, तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्हाला विटाळ, मासिक धर्म किंवा सुतक जरी असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या उपायाला कोणतंही बंधन नाही. फक्त हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायचा आहे. कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायचा आहे. असं नाही की बाबा चार दिवस केला आणि ताई मी विसरले, डाळ नाही का उपाय करायचं विसरले, मग आता मी काय करू, नाही, असं नाही. जर उपाय जर विसरले असाल, जर स्किप जर झाली तुमची सेवा, तर पुन्हा तुम्हाला पहिला दिवस म्हणून पुन्हा ती सेवा सुरू करावी लागेल. सेवा सुरू करताना पुन्हा सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा तरच त्याचं फळ मिळणार आहे. ही जी सेवा आहे ही लक्ष्मी मातेला प्राप्त करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आपला बुध ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग करण्यासाठी, बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे, त्याचप्रमाणे श शक्तीचाही कारक मानला जातो. म्हणून आपल्याला आपली बुद्धी शक्ती, त्याचप्रमाणे आपले जे काही सौंदर्य आहे ते जर खुलवायचं जर असेल तर त्यासाठी आपला बुधग्रह स्ट्रॉंग असणे तितकंच गरजेचं आहे. तर उपाय कसा करायचा सांगते. पहा, तुम्हाला काय करायचं आहे, रोज संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे झोपण्यापूर्वी तुम्हाला जी मूग डाळीची तुम्ही भरड काढलेली आहे ही डाळ किमान इतकी तरी घेऊन एक किंवा दोन चमचे घेऊन तुम्हाला ती पाण्यामध्ये भिजत टाकायची आहे. पाण्यामध्ये भिजत टाकून ती भिजत टाकलेली डाळ तुम्हाला तुमच्या किचन ओट्यावरतीच ठेवायची आहे, किंवा किचन ओटा नसेल तर तुम्हाला तुमच्या जिथे तुम्ही स्वयंपाक बनवता तिथेच तुम्हाला ही डाळ भिजत घालून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचे आहे, ती जी डाळ जर समजा तुमचं रो हाऊस असेल किंवा शेतामध्ये घर वगैरे असेल तर जिथे पक्षी येतात तिथे एका प्लेटमध्ये तुम्हाला ती डाळ पाण्यातून काढून एका प्लेटमध्ये थोडीशी ठेवायची आहे. थोडीशी डाळ त्यातील दोन भाग करायचे, थोडी निम्मी डाळ ज्या किडे मुंगे असतात, मुंगळे वगैरे पहा, लाल मुंग्या काळ्या मुंग्या असतात, त्या मुंग्यांना तुम्हाला ते टाकून द्यायचे आहे, म्हणजे टाकायचे आहे. जिथं त्या मुंग्या वगैरे असतील त्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचे आहे किंवा टाकायचे आहे. आणि जी दुसरी डाळ आहे ही तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये ठेवायची आहे. समजा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता, मग ताई काय करायचं, तर काही हरकत नाही. तुमच्या गॅलरीमध्ये जर पक्षी येत असतील, कबुतरं, चिमण्या, कावळे, तर तिथं ठेवून द्या. जर तिथे येत नसेल तर टेरेसवरती ठेवा. टेरेसवरती जाणं पॉसिबल नसेल तर खाली येऊन ग्रा गार्डनमध्ये वगैरे हे करा, किंवा तिथेही पॉसिबल नसेल तर जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे जाऊन जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. ठेवताना असा विचार करायचा नाही रे बाबा रे मी ठेवलं आहे, हे पक्ष्यांनी खरंच खाल्लं असेल का नसेल का, काहीही विचार करायची गरज नाही. तुमचं काम काय आहे, फक्त डाळ भिजत घालायची, दुसऱ्या दिवशी उठून ती निम्मी किड्या मुंग्यांना घालायची आणि निम्मी पक्ष्यांना घालायची. एवढंच तुमचं काम आहे, एवढंच तुम्हाला करायचं आहे. हे ठेवायचं आणि गिवअप करून सोडून द्यायचं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की तुम्ही एवढं जरी केलं तरीही तुमचा बुधग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होण्यास खूप सारी मदत होते. आणि म्हणून सांगते पहा, जर तुमची मुलं ऐकत नसतील, तुमचे मुलं अभ्यासामध्ये प्रगती कर प्रगती नसेल किंवा तुमच्या मुलाला मिस्टरांना कामधंदा लागत नसेल तरीही तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठीही करू शकता. तरी तुम्ही जरी केला तरीही त्यांना त्याचा लाभ होणार आहे. किंवा जर तुमच्या घरामध्ये आजारी पेशंट असतील, त्या पेशंटला बी पी, शुगर किंवा वेगवेगळे कोणतेही किडनीचे वगैरे कोणतेही आजार असू द्या, पा कोणतेही आजार असू द्या, म्हणजे कोणतेही स्ट्रॉंग आजार असू द्या, ते आजारसुद्धा दूर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. साहजिक सांगायचं तात्पर्य म्हटलं तर तुम्हाला जो तुमचा वैद्यकीय उपचार चालू आहे, जो डॉ डॉक्टरांचा सल्ला चालू आहे तोही घ्यायचा आहे. जे मेडिसिन मेडिसिन चालू आहे तेही न चुकता घ्यायचे आहेत, पण ते करता करता हे उपायही करायचे आहे. कारण पहा, ज्यावेळेस म्हणजे सर्व काही डॉक्टरांचे उपायही खुटतात त्यावेळेस डॉक्टर स्वतः म्हणतात की आता आम्ही हात टेकलेले आहेत, तुम्ही देवाकडे प्रार्थना करा किंवा तुमचा लक, तुमचं नशीब, तुमचा पेशंट वाचला तर, असं म्हणतात. म्हणजे डॉक्टर सायन्ससुद्धा जर ह्या गोष्टींवरती विश्वास ठेवत असेल तर तुम्ही आम्ही कोण, कोणीच नाही. म्हणून आपल्याला डॉक्टर की म्हणजे वैद्यकीय उपचार करता करता, कर्म करता करता आपल्याला ही सेवा उपायही करायचे आहेत. त्यामुळं आपलं काय होणार आहे, नशीब बलवत्तर होणार आहे. आणि नशीब बलवत्तर झालं तर ज्याचं नशीब बलवत्तर त्याला कोणीही कुठेही मात देऊ शकत नाही. म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. पुन्हा सांगते, आता कमेंट्समध्ये तुम्ही विचाराल, ताई हिरवे मूग नाही तर पिवळे मूग घेतले तर चालेल का? चालणार नाही, तुम्हाला हिरवे मूगच घ्यायचे आहेत, पिवळे मूग घेतलेले चालणार नाही. हा उपाय तुम्हाला दिवसाच करायचा आहे. दिवसा म्हणजे शक्यतो सकाळी दहाच्या आतमध्ये करा, कारण कसं असतं सकाळ सकाळ ऊन कमी असतं, त्यावेळेस पक्षी म्हणजे नाही का दाणा वगैरे टिपण्यासाठी येतात. म्हणून आपल्याला सकाळ सकाळ हा उपाय करायचा आहे. किड्या मुंग्या पण पाच सकाळच्या वेळेस भरपूर असतात, म्हणून आपल्याला सकाळी करायचं आहे. आता तुम्ही म्हणा पक्ष्यांनाच का खायला घालायचं, पक्ष्यांना यासाठी खायला घालायचं की कसं आहे, पक्ष्यांच्या रूपाने कोण कशी कोणता हे होईल हे आपल्याला सांगता येत नाही, म्हणून आपल्याला पक्ष्यांनाच हे करायचं आहे. आणि पक्षी हे सर्व देवदेवतांना प्रिय आहेत, आपल्याला माहिती आहे. किड्या मुंग्यांकडनं पण खूप सारे आशीर्वाद आपल्याला आपल्याला भेटतात. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर दान हे अतिशय उत्तम आहे. आणि या थ्रू आपण थोडं कोणत्या ना कोणत्या प्रकारे दान करत आहोत हेही असं असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आता काही जण म्हणतील की ताई फक्त भरडलेली डाळ जर तशी ठेवली तर नाही चालणार का? चालणार नाही. त्याचं कारण एवढंच की कसं असतं पहा, जे पक्षी असतात काही म्हणजे चिमण्या असतात, छोटे छोटे जे पक्षी असतात, चिमण्यांची पिल्लं वगैरे, त्यांना ते दाणे टिपणे शक्य होत नाही किंवा ते त्यांना खाणंही शक्य होत नाही. आणि जर आपण किंवा किड्या मुंग्या जरी असतील तरीही त्यांना ते दाणे उचलून घेऊन जाता येत नाहीत आणि मग त्यांना त्यांचा भुगा करावा लागतो, म्हणजे त्या प्रोसेसला खूप वेळ लागतो. त्यापेक्षा जर आपण ते मूग भरडले आणि ते भिजत घालून अशा प्रकारे जर केलं तर निश्चित त्याचं फळ आपल्याला खूप लवकर भेटतं. ज्यांना प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीने जर स्वतः जर केलं तर निश्चित त्याचं फळ लवकर भेटणार आहे. पण त्या व्यक्तींचा जर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः त्या व्यक्तींसाठी जरी केलं तरीही चालेल. यामुळे पुन्हा सांगते, तुमच्या मुलांचं म्हणा, मिस्टरांचं म्हणा, कामामध्ये व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचा बुधग्रह स्ट्रॉंग होणार आहे. जर व्यवसायामध्ये जर तुम्हाला नेहमीच काही ना काही प्रॉब्लेम इश्यू येत असतील तरीही ते येणार नाही, ते कमी होण्यास मदत होणार आहे. निश्चित हा उपाय एक हजार एक टक्का शाश्वती देणारा उपाय आहे आणि निश्चित अनुभवसिद्ध उपाय आहे. निश्चित तुम्हाला याची प्रचिती येणार आहे. पहा, मनामध्ये विश्वास ठेवून फक्त उपाय करा रे. फक्त तुम्ही उपाय करत नाही आणि कसं माहिती आहे का, चार दिवस उपाय करता, पाचव्या दिवशी म्हणता काहीच नाही, गिव्हअप, सोडून द्यायचं असं म्हणता आणि let's go करता, म्हणजे नाही का सोडून देता विषय, जाऊ दे काय नसतं होत असं म्हणता आणि मग त्याचा काहीच उप उपयोग होत नाही. नाही, एकतरी उपाय, जेवढे उपाय पाहता त्यातील एकतरी उपाय मनोभावी करून पहा, निश्चित तुम्हाला त्याची प्रचिती येणारच आहे. भलेही काहींना लेट येईल, काहींना पहिल्या दिवशी येईल, काहींना आठ दिवस लागतील, काहींना चाळीस दिवस लागतील, पण कमीत कमी चाळीस सॉरी कमीत कमी एक्केचाळीस दिवस उपाय करा, एक्केचाळीस दिवस उपाय करा कमीत कमी दिवस. आणि कंटिन्यू जरी उपाय चालू ठेवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. जी भरडलेली डाळ आहे ही डाळ कंटिन्यू तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात किंवा जिथं तुमची चूल आहे, गॅस आहे, जिथे स्वयंपाक बनवतात तिथेच ठेवायची आहे. इथे तिथे दुसरीकडे ठेवायची नाही, तिथेच ठेवायची आहे. कारण आपली अन्नपूर्णा माता ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथं आपण स्वयंपाक बनवतो तिथं नेहमी वास करत असते आणि अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला ते किचनमध्येच ठेवायचं आहे. पहा, अतिशय महत्त्वाचा उपाय, अतिशय महत्त्वाची सेवा सांगितली. जर तुम्हाला तुमचं कर्म बदलायचं असेल, तुमचं नशीब बदलायचं असेल आणि तुमच्या कर तुम्ही जे कार्य करतात त्याला जर तुम्हाला नशिबाची साथ हवी हवी असेल तर निश्चित हा उपाय सर्वांनी करावा. उपाय फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, ज्यांनाही असे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यापर्यंत उपाय सांगत चला, व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओ लाईक करत चला, व्हिडिओ कसे वाढतात हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला. कारण तुम्ही जर कमेंट्समध्ये सांगितलं तर नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कमेंट्समध्ये छान छान कमेंट्स करत चला. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.